सरकारने शिक्षणाचा हक्क दिला असला तरी वंचितांकडून हा हक्क हिरावून घेतला जाण्याचं प्रमाणही खूप मोठं आहे. तर वंचितांच्या मुलांच्या शिक्षण हक्काचं रक्षण करण्यासाठी ठाण्यातली समता विचार प्रसारक संस्था गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. त्याबद्दल बोलण्याची विनंती मी संस्थेच्या प्रतिनिधी लतिका सुप्रभा मोतीराम यांना करते.
व्यासपीठावरील मान्यवर किशोरजी आणि संस्थेमध्ये काम करणारे सगळे माझे सहकारी, आत्ताच जयश्रीताईंनी सांगितलं त्याप्रमाणेच ठाण्यामध्ये सुद्धा अगदी तीस बत्तीस वर्षापूर्वी आम्ही लक्षात आलं की सफाई कामगार वस्तीमधली मुलं ही आई वडील जेव्हा बाहेर कामाला जातात तेव्हा गटारावर खेळत असतात आणि पाचवी म्हणजे पाच वर्षाची सहा वर्षाची झाली तरी ती शाळेत वगैरे जायची नाहीत. आम्ही असं ठरवलं, चला यांना शाळेत घालूया, म्हणून आम्ही काही तरुण राष्ट्र सेवा दलाचं काम करणारी तरुण मंडळी तेव्हा त्या तिथल्या वस्तीमधल्या मुलांना शाळेत घातलं, नावं घातली, सहा वर्षाच्या वरची वगैरे शाळेत घातली. जवळजवळ पन्नास साठ मुलं एका वस्तीतनं आम्हाला मिळाली. नावं घातल्यावर ती आता जायला लागतील, वा त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न सुरू झाला, असं सुटला असं आम्हाला वाटलं. आणि त्यावेळेला काही फोन वगैरे नव्हते, तरीही आमचा संपर्क म्हणून आम्ही त्या शाळेमध्ये वेगवेगळ्या जवळच्या शाळांमध्ये जाऊन यायचं असं. त्या बाईंनी आम्हाला आठ दिवसांनी बोलवलं, काय म्हणे तुम्ही एवढी नावं दिली, दोन मुलं पण वर्गात येत नाहीयेत, असं काय, हे काय? आमच्या लक्षात आलं असं कसं होतंय. बाकीच्या शाळा म्हणजे मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलं अजिबात म्हणजे शाळा घातलं की जातात आणि ही का नाही जात आहे? आम्हालाही प्रश्न पडला. आणि मग लक्षात आलं की सहा वर्षापर्यंत गोट्या खेळणारा मुलगा जेव्हा पहिलीत बसवला तेव्हा त्याला सवयच नव्हती बसायची. तो म्हणायला लागला, छे इथलं काय बसायचं, आणि तो काही शाळेपर्यंत जायचाच नाही, आई वडीलही नाही. मग काय करायचं? मग यासाठी आम्ही असं म्हटलं की ह्या मुलांना बालवाडी पाहिजे, बालवाडी शिवाय काही. आणि त्यावेळेला बालवाड्या नव्हत्या, अंगणवाड्याही नव्हत्या. ठाण्यामध्ये पंच्याऐंशी वस्त्यांमध्ये आम्ही फिरलो आणि जवळजवळ दोन अडीच हजार मुलांना घेऊन मोर्चा काढला. तो मोर्चा होता पाटी मोर्चा.
पाटीने पेन्सिल घेऊ द्या की र, मला बी शाळेला जाऊ द्या की रे, अशी स्लोगन करून आम्ही पूर्ण सर्व मुलांना घेऊन आयुक्तांकडे गेलो. आणि महानगरपालिका, त्यावेळेला नगरपालिका होती, त्यांनी आयुक्तांनी मग सांगितलं हरकत नाही, आम्ही तुम्हाला बालवाड्या देतो. आमचं असं म्हणणं होतं की ही मुलं जर का बसायची असतील, पहिलीपासून जायची असतील तर बालवाड्या आवश्यक आहेत. आणि मग तेव्हापासनं आमचं हे काम अशा रीतीने बालवाडीचं काम म्हणजे ठिकठिकाणी आम्ही ठरवलं बालवाडी असायला पाहिजे. बालवाडी म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी चालू करण्याचं काम त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हीच चालवा बालवाड्या, पण आम्ही म्हटलं हे नाही, हे काम नगरपालिकेचं आहे. आणि म्हणून मग बालवाड्या वस्ती तिथे बालवाडी अशी मागणी आपण केली आणि सहा बालवाड्या त्या काळी आपल्याला मंजूर झाल्या. आणि ठाण्यामध्ये पहिल्या बालवाडीचं शिक्षण सुरू करण्याचं काम त्यावेळेला असलेली समता आंदोलन संघटना होती त्यातर्फे सुरू झालं. हे झाल्यानंतर असं लक्षात आलं की मुलं जात आहेत, पण आत्ताच मॅडमने सांगितलं की पाचवी सहावी सातवी वगैरे गणित इंग्लिश इतकं कठीण आणि बोजड होतं त्यावेळेला सुद्धा, अजूनही आहे. मी पण शिक्षिका आहे, महानगरपालिकेतली शाळेतली शिक्षिका आहे, त्यामुळे ह्या मुलांना गणित समजणं हे खूप त्रासाचं जातं. आपली भाषाही कळत नाही, मराठी भाषा ही मुलांना, वस्तीतल्या मुलांना कळत नाही, आपण जे बोलतो ते नाही कळत. आणि त्या इतिहास भूगोल किंवा हे सुद्धा इंग्लिश हे समजत नाही. मग आम्ही असं केलं की ठिकठिकाणी आम्ही वर्ग सुरू केले आणि दहावी पर्यंत जर का शिकत असेल तेव्हा अजूनही आहे की दहावीत गेल्यानंतरच पालक वगैरे थोडे जागृत होतात, कारण आता बोर्डाची परीक्षा त्याच्यात व्हायला पाहिजे. मग आम्ही असं केलं की ह्या दहावीतल्या मुलांना पास कसं व्हावं शिबिर, म्हणजे सगळीकडे मार्क कसे वाढवावे, हे कसं करावं, तुम्हाला गणितात कसे मार्क वाढतील असे हे होते. आपण मात्र घेतलं पास कसं व्हावं. आणि पास कसं व्हावं शिबिर इतकं लोकांना मुलांना आवडायला लागलं की तुम्ही काही ट्रिक्स शिकलात तर गणितामध्ये पास होऊ शकता. हा आम्ही आणि ते ट्रिक्ससाठी विद्यार्थीच काही तयार झाले, त्यांनी गाण्यातनं शिक्षण गणित वगैरे तयार केलं की जे मुलांना लक्षात राहील. आपलं शिक्षणाच्या बाबतीत हेच होतंय की मुलांच्या पर्यंत ते पोहोचतच नाही, ते तुम्ही पाठ करा आणि ओका अशा रीतीने असतं आणि त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. तर ते पास कसं व्हावं शिबिर सगळ्यांना आवडू लागलं. ते आम्ही सगळीकडे सुरू केलं. या सगळ्या ह्याच्यात तुम्हाला माहिती आहे की दहावी मध्ये पास झाल्यानंतर आमचं आम्ही गुणवत्ता तपासण्यासाठी एक वेगळी फुटपट्टी वापरायला सुरुवात केली. म्हणजे तुमचे मार्क नाही तर त्या घरातली परिस्थिती त्या मुलाची काय आहे याच्यावरनं आम्ही गेले बत्तीस वर्ष हा कार्यक्रम करतोय की तुम्हाला तुमचे मार्कांपेक्षा तुमची परिस्थिती कशी आहे आणि या परिस्थितीवर मात करून कशा रीतीने तुम्ही दहावीत पास होता. आणि मग असं लक्षात आलं की ज्या मुलाला अगदी पस्तीस चाळीस टक्के आहेत त्याच्या घरची परिस्थिती बघितली आणि माझ्या घरच्या मुलाची परिस्थिती बघितली, माझा मुलगा दहावीला जो पेपर देतो तोच ते मुलंही देतात, परंतु त्यांची परिस्थिती मात्र माझ्या मुलाला मी दुधाचं काहीतरी दूध सुरू करते, बदाम खाऊ घालते, वाचनालयात पाठवते, क्लासला पाठवते, ती त्याला नेहमी सायकलवर रिक्षातनं जाण्यासाठी पैसे देते. हे सगळ्या सुविधा जो मुलगा हा दहावीचा बसलेला आहे, आईच्याकडे मदतीला जातो, बाबांकडे रंग लावायला जातो, अशा परिस्थितीत ना तो पास होतो. पेपर मात्र तोच आहे. आम्ही असं म्हणतो ही गुणवत्ता जी आहे त्याने कष्ट करून मिळवलेली गुणवत्ता आहे, ते मार्कांमधनं मोजणं बरोबर नाही. आणि म्हणून आपण आपली वेगळी फुटपट्टी तयार केली. समता विचार प्रसारक संस्था ह्याच्या रीतीने काम करू लागली. आणि त्यानंतर सुद्धा यानंतर दहावी नंतर पंधरावी पर्यंतची पुस्तकं ही तुम्हाला फ्री मिळतील असं आपण एकलव्य पुस्तक पेढी म्हणून सुरू केलं. या सर्व गोष्टींमधनं एक लक्षात आलं की जर का चांगलं नागरिक व्हायचं असेल, स्त्री पुरुष समता सांगायची असते, किंवा तुम्हाला जर का धर्माधर्मातला भेद हा जर का नाहीये, सर्व धर्म समभाव किंवा समता आहे या बाबतीत शिकायचं असेल, किंवा गरीब श्रीमंत या बाबतीत शिकायचं असेल, तर हे शिक्षण कुठेही कुठल्याही शाळेमध्ये दिलं जात नाही. आणि म्हणून आपण या मुलांसाठी समता संस्कार शिबिरं घ्यायला लागलो. ही मुलं समता संस्कार शिबिरात येतात. आमच्या दरवर्षीच्या शिबिरात राजू बहाळकर सर नेहमी येतात आणि खेळत कसं शिकलं पाहिजे हे सगळी तत्व वगैरे जी आहेत ती तत्व खेळीमेळीत कशी सांगितली गेली पाहिजेत हे राजू सर नेहमी घेतात. प्रशांत केळकर म्हणून नाशिकचे आहेत, प्रयास ते स्त्री पुरुष शरीर रचना आणि आईचं नाव आपल्या नावात का असावं यासाठी सांगतात. त्यानंतर ना नाट्य हेही लक्षात आलं की नाट्याबद्दलही मुलांना खूप आकर्षण असतं किंवा फिल्ममध्ये जावं, रील्स करावी, आता तर हे, पण आपण कुठेतरी पडद्यावर यावं अशा रीतीने जे असतं त्यासाठी सुद्धा आपण काम सुरू केलं. आणि त्याच्यात या शिबिरात, पूर्ण शिबिरात आपण याही करतो आणि हे नाट्य जल्लोष म्हणूनही एक कार्यक्रम घेतो. नाट्य जल्लोष म्हणजे रत्नाकर मतकरी असं म्हणाले आम्हाला की ब्लॅक थिएटर आहे इंग्लंडमध्ये किंवा गिरणी कामगारांच्या संपानंतर गिरणी कामगारांच्या प्रश्नावर थिएटर आलं, कामगार थिएटर म्हणून. तसंच स्लम थिएटर यायला पाहिजे. या स्लम मधल्या मुलांनी जे त्यांना त्यांचे प्रश्न आहेत ते त्यांनी मांडायचे. आणि मग आम्ही नाट्य जल्लोष एकोणीसशे चौदा पासनं रत्नाकर मतकरी स्वतः वेगवेगळ्या वस्त्यांमधनं फिरून आमच्या बरोबर त्यांनी नाट्य जल्लोष हा कार्यक्रम आम्हाला समजावला. नाटक करायचं मुलांनी, पण नाटकाचा लेखकही तोच असला पाहिजे, नाटकाचा दिग्दर्शकही तोच, नटही तोच आणि नेपथ्य, प्रकाश योजना हेही सुद्धा त्यांनीच केलं पाहिजे. ही खूप वेगळी संकल्पना होती. लिखित संहिता नसणार आहे, नाटकाची लिखित संहिता नाही आणि त्याप्रमाणे तुम्ही काम केलं पाहिजे अशा रीतीने सांगितलं गेलं. आणि आज आत्ता अकरावं वर्ष आहे मतकरींच्या नंतर, म्हणजे आम्ही लॉकडाऊनच्या काळात ऑनलाईन हे हे घेतलं. प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी चित्रकला, नाट्य, गायन, नृत्य असं सादर केलं आणि त्याचा पूर्ण एक समारंभ केला. त्या समारंभाला दिलीप प्रभाकर वगैरे आले होते आणि त्यांनी मग ह्या मुलांचंही खूप कौतुक केलं. खूप गुण आहेत म्हणजे या शिक्षणामध्ये, वंचितांचं शिक्षण यामध्ये आम्हाला तर नेहमी असं वाटतं ज्याला सगळ्या गोष्टी मिळतात आणि त्याने शिक्षण घेण्यापेक्षा ज्याला मिळत नाही किंवा ज्याच्यासाठी त्यांना झगडा करावा लागतो अशा या शिक्षणाचं किंवा या मुलांचं शिक्षण, मुलींचं शिक्षण हे खूपच महत्वाचं आहे आणि तशा रीतीने ते गेलं पाहिजे. आम्हाला नेहमी आत्ताचा सुद्धा नवीन अभ्यासक्रम आलेला आहे की हे केलं पाहिजे, असं झालं पाहिजे.
शाळेमध्ये सुविधा सुद्धा नाहीये, शौचालयाच्या सुविधा नाहीत, पाणी नसतं, असं अशी परिस्थिती आहे. आणि अशा वेळेला या मुलांना तुम्ही हे शिक्षण दिलं पाहिजे प्रयोगावर आधारित. पण जे पुस्तकातले प्रयोग आहेत तेही आज दाखवले जात नाही. दहावी पर्यंतच्या मुलांना अशी परिस्थिती आहे की ते दाखवले जातच नाहीये. म्हणजे पुस्तक तुमचं जे आहे ठरवलेलं आहे ते अंमलात आणणं हे अजिबात होत नाहीये. आणि ते जर का होत नसेल तर या रीतीने शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन हा जर का आपल्याला रुजवायचा असेल, विज्ञान म्हणजे काय या सर्व अंधश्रद्धेच्या कड्यांना उत्तर द्यायची असतील तर त्याने तो स्वतःचा विचार केला पाहिजे, स्वतः वागलं पाहिजे. तसं असं काही सोयच शिक्षणामध्ये नाहीये. अशा रीतीने काहीतरी म्हणजे आपण नेहमी म्हणतो की मोबाईलच्या प्रश्नावर एवढ्या रीतीने आजही अशी परिस्थिती झाली आहे की मुलं रात्री रात्री मोबाईल बघत असतात, पण या मोबाईलीत काय बघितलं पाहिजे काय नको याचं शिक्षणच आपलं देत नाही होत आपण. म्हणजे शिक्षण हे काय आहे, शिक्षण म्हणजे स्वतः शिकलं पाहिजे, शिक्षक सांगतो तसं वागायचं, अशी शिक्षणाची जी संकल्पना आहे ती आज आपल्याला बाजूला ठेवायला लागेल. अशा रीतीने आपल्याला करायला हवं. या सगळ्या गोष्टींवर आपण सगळेच जण विचार करतोय आणि त्या विचारावर म्हणजे तुम्ही सगळेच जण खूप काम करणारे कार्यकर्ते आहेत. आमचं काम खूपच छोटं आहे, पण अशा रीतीने नाट्य जल्लोष वगैरे पुस्तक पेढी या कामातनं आपण हे शिक्षण वंचित समूहाकडे जास्तीत जास्त नेऊ. आणि मला असं वाटतं की वंचित असलेले संचित आहेत, त्यांच्यामध्ये खूप संचित आहे, पोटेन्शियल आहे आणि ते पोटेन्शियल जास्तीत जास्त समाजाला मिळायला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करू, आपण सगळे प्रयत्न करू. एवढं बोलून मी माझे दोन.